क कपाचा, ख खरबूज, ग गवत किंवा गणपती, घ घर. दोन सहा जरी काढले तरीसुद्धा आपला हा होतो. ड छ चमचा. या पद्धतीने छ पहा असा सहा काढला आणि त्याला वरती असा नॉट जरी जोडली तरी आपला छ तयार होतो. छत्रीचा छ. ज जहाजाचा, अशी एक वाटी काढा, एक रेष आणि एक उभी रेष, ज जहाजाचा. ड काढा, डला एक खाली नॉट द्या, मध्ये अर्ध्यामध्ये एक रेषा ओढून जोडून घ्या. झ झबल्याचा, एक सी काढा उलटा दिशेने, एक उभी रेषा जोडा, झाला हा आपला त तयार त्र. त्यानंतर ट टरबुजाचा कसा आहे पहा, एक उभी छोटीशी रेषा ओढा, अर्धी वाटी काढायला जोडून द्या. ट सेम हीच प्रोसेस, परंतु हा जोड जोडून घ्यायचा आहे. ठ ठशाचा, परत ड डमरूचा, पहा ढ. आता हा पहा ढ किती सोपा आहे, सेम असंच टरबुजाचा ट सारखाच काढायचा आहे, अर्धी वाटी जोडायची आहे आणि आतमध्ये गोल नॉट द्यायची आहे. ध ढगाचा. बाणाचा पण खूप सोपा आहे, अर्धी वाटी अशी वरती जोडायची आहे आणि त्याला उभी रेषा आहे. न बाणाचा, धनुष्य बाणाचा न. त्यानंतर त तलवारीचा, अर्धी वाटी रेषा आणि जोडून रेषा, त तलवार. थचा पहा एक असा काढतो आपण, एक काढल्यानंतर या पद्धतीने घ्या आणि याला जोडा. थ थवा, हा पण सेम टरबुजासारखा काढा आणि याला नॉट द्या. हा झाला ढगाचा. आता याला खाली अजून एक रेष ओढा, हा झाला दरे दरवाजाचा. अतिशय सोपा आहे. ध आणि छ हा सेम आहे, पण धला वरती नॉट आहे. ध धनुष्यबाणाचा. न रे नळाचा, एक गोल द्या, रेषा जोडा आणि त्याला उभी रेषा जोडून घ्या. न रे नळाचा. प पतंगाचा पहा, उभी रेषा सोपी आहे आणि एक उभी रेषा काढा, प पतंग. फ फणसाचा अर्धा प काढा आणि तोच प खालच्या दिशेने पण उलटा काढा, फ फ फणसाचा.
अर्धी वाटी अशी जोडून घ्या, उभी रेषा ओढा, त्याच्या पोटामध्ये एक वाकडी रेष ओढा, बरे बदकाचा. आता हा पहा वरती एक नॉट द्या, खाली एक नॉट जोडून घ्या, भरे भटजीचा. सेम असंच, फक्त वरती नॉट नाही द्यायची, उभी रेषा आणि खाली नरे नळाचा अर्धा जोडल्यासारखं करा. म मका. पहा थ सारखाच काढायचा हा य सुद्धा सेम असा या पद्धतीने. आणि य रे गाईचा. र पहा असा पण काढू शकता तुम्ही, र रवी. ल मात्र तुम्ही पहा सी काढलेला आहे, याला जोडून अशी रेष ओढा आणि द्या ल लसूण. व वजन, व आणि ब सेम आहे. व श शामृगाचा, श षटकोनाचा, स ससा, ह हत्ती, ळ बाळाचा, क्ष क्षत्रिय आणि ज्ञ ज्ञानेश्वरी.